अंतरपाट धरतात ना, अजूनही धरतात. मी विचारलं एका जुन्या लोकांना, ते अंतरपाट का धरतात बुवा? ते म्हटले जुन्या काळी कसं होतं, फोटो वगैरे नव्हते, अल्बमचा विषय नाही. बाप घरी यायचा आणि मुलाला सांगायचा, ए तुझं लग्न जमलं बरं का त्या मुलीशी, तिचा फोटो नाही, मुलगी पाहिलेली नाही, काही नाही. म्हणजे लग्नानंतर एकमेकाला पाहिलेले माणसं आहेत जुने. आणि मग काय व्हायचं, पाहिलेलं नसायचं एकमेकाला. मग नवरदेव इकडे उभा, त्याला त्या मुंडावळे वगैरे भली गर्दी असायची त्याच्या चेहऱ्यावर, नवरी त्या बाजूला बाशिंग वगैरे बांधलेलं, आणि मध्ये ते अंतरपाटवाले असे ते दुष्ट होते बरं का, ते एकमेकाचा चेहरा दिसूच देत नव्हते, असे ताणून धरायचे. मग सगळे एकदा ते मंगल अष्टक झाले की अंतरपाट खाली केलं की एकमेकांना पाहिजे, अरे हाय काय असं, पदरी पडलं पवित्र झालं. तो म्हणायचा, आ, तू का, हो. इलाजच नव्हता, असे लग्न व्हायचे म्हणून अंतरपाट धरायचे. आता काय गंमत आहे, कोपऱ्यात कुठंतरी स्क्रीन लावलाय आणि तिथं प्री वेडिंग सुरू आहे. तो नवीनच प्रकार आता आपल्याकडे आलेला आहे. लग्नाच्या महिनाभर आधी जातात हे नवरा नवरी, ते फोटोग्राफर पण जातात, असे लुळू लुळू फोटो काढतात त्यांचे असे ते व्हिडिओ. मग हे डोंगरावर हातात हात घेऊन फिरतात. एकच कोल्ड्रिंकची बाटली असते, त्यात दोन नळ्या ओढा, ते ओढतं, कधी कधी ही फुंकते आणि हे ओढतं. त्याच वेळेस ती म्हणते बावळट आहे, काय अडचण नाही. आता आपल्या वेळेस काय झालंय कोणास ठाऊक. मग धबधब्यात पाय सोडून बसतात. काय ते असं छानच ते सगळं स्क्रीनवर चाललेलं असतं. आणि इकडं अंतरपाटवाला असं ताणू ताणू अंतरपाट धरतो. ते महिना झाला बोंबलत फिरतायत, कशाला धरतो तो? पण आमची गंमत अशी आहे, नवं तर धरायचं आणि जुनं सोडायचं नाही. कशाला या प्रथा बदला ना, नाही आम्ही बदलत. आता फोटोची तीच गंमत आहे. पूर्वी कसे फोटो असायचे, अल्बम असायचे ना फोटोचे, आपल्या घरामध्ये अल्बम. मला तर आश्चर्य वाटतं, दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झाले काही माणसांनी अल्बम जपून ठेवले लग्नाचे. मानलं पाहिजे त्यांना, इतक्या दुःखी दिवसाचे फोटो इतके जपून ठेवतात म्हणजे कमालच आहे. ठेवतात होतो नवरदेव म्हणतो, हा आपण त्या पॉईंटवर गेलो होतो. ती सांगते, अहो तो पॉईंट नाही हा. मग हा सांगतो, अगं हा तोच पॉईंट आहे, तो नाही का तू घोड्यावर बसली आणि घोडं खाली बसलं, तो गंमतच आहे. ते पाहुण्यामुळे जमायचं म्हणायला बरं का, असं म्हटलं की पाहुण्याबरोबरच निघून जायचं. पण त्यावेळेस अल्बम असायचा. आता ते सगळं गेलं, आता काय स्पेशल इफेक्ट आलेले आहे. आता तो असं दोन दिवस झाले, दोन तीन दिवसानं तो एकदा ते सीडी वगैरे आली की मोठा स्क्रीन आणि त्यावर ते सगळं कुटुंब बसतं असं, आणि ते लावतात भाऊ व्हिडिओ, असा नवरदेव असा कबुतरासारखा, त्याला पंख वगैरे असं स्पेशल इफेक्ट. इकडं नवरी चिवचिव चिमणीसारखी अशी, दोघं आभाळात चोचीला चोच, हा वा वा. नवरीचा बापही दाखवला पाहिजे असा जटायूसारखा पंख कापलेला.
जीभ अशी वाचलेली, पुढचा हप्ता कधी बँकेचा? तेच कशाला, तुझी क्षमता नाही तर कशाला खर्च करून लग्न करतो? आम्हाला हौस आहे. कोरोना संपला आणि आम्ही पुन्हा सुसाट सुटलो. मग मुलीला आनंदानं वाट लावण्याच्या नादामध्ये संपूर्ण कुटुंब जर दुःखी होत असेल तर तुम्ही कशासाठी करताय? आता मुलींनी एक लक्षात घ्या, माझ्या तरुण बहिणींनी, तुम्हीच आता वडिलांना सांगा हुंडा द्यायचा असेल तर माझं लग्न करू नका. आता मुलांना गरज आहे लग्नाची, तुम्हाला नाही. आम्ही फार अडचणीत आहोत सध्या. त्या सोलापुरात मोर्चा निघाला होता काल परवा नवरदेवांचा, म्हणजे लग्न न झालेल्या मुलांचा, बाशिंग बांधून घोड्यावर त्यांची संघटना झाली आता. लग्न झालं, लग्न लग्न न झालेल्या तरुणांची, आमचे लग्न करा, आमचे लग्न करा, सामाजिक प्रश्न झाला आता तो. आता मुलींनी घाबरायचं नाही. आता काही दिवसांनी अशी गंमत होईल, चार पाच मुलीच एखाद्या मुलाला पाहायला जातील आणि ते चहा घेऊन येईल असं. मग एखादी मुलगी विचारेल, तोंडात काय आहे? थुंकतो हा, थुंक बाबा, सरळ उभा राहून दाखव. गमतीच आहे. हे दिवस आता बदलले, आम्हाला चांगले दिवस आले, म्हणून आम्हाला आमच्या ताईंचं अभिमान वाटतो. तुम्हाला खूप चांगले दिवस आले. अहो इतके चांगले दिवस आले, आमच्या नगरमध्ये आता पुरुष हक्क समिती स्थापन झाली. म्हणजे पूर्वी स्त्री हक्क समित्या होत्या, आता पुरुष घाबरायला लागले, आमच्यावर अन्याय व्हायला लागले. हा पूर्वीचा काळ तसा कठीण होता ना. ते जयवंत दळवींच्या कादंबरीत तुम्ही जर वाचलं तर ते सांगतात, आमची एकत्रित कुटुंब पद्धती होती आणि जे स्वयंपाकघर होतं तिथं अंधार होता, म्हणजे आलेल्या पाहुण्यांना स्त्रियांचा चेहरा सुद्धा दिसत नसायचा. आणि मग जेवायला सुद्धा कसे बसायचे संध्याकाळी, सगळ्यात ज्येष्ठ माणूस आधी बसायचा, मग वयानं कमी कमी असे सगळ्यात शेवटी लहान मुलगा असे एका रांगेत जेवायला बसायचे. मग सगळ्या स्त्रिया वाढायला यायच्या अशा डोक्यावर पदर घेऊन, त्यावेळेस साड्यांना पदर होते, अशा यायच्या त्या पदर घेऊन सगळ्यांना वाढायच्या. मग दळवी सांगायचे, आमरस केलेला असला की माणसं असे भुरुक भुरुक पिऊन टाकायचे. मग माझ्या आईला तर आमरस खूप आवडायचा आणि मला भीती अशी वाटायची आईला आमरस राहणार नाही. मग मी काय करायचो, एक वाटी भुरकन प्यायचो, दुसरी वाटी भरून घ्यायचो आणि हळूच मागे ठेवायचो. आणि पंगत संपल्यावर हळूच आईजवळ जाय जाऊन म्हणायचो, आई हे बघ तुला आमरस. हे संस्कार एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये पूर्वी व्हायचे. वर्षभरातून वर्षभरातून साड्यावाला घरी यायचा. काय कोणाला साड्या घ्यायच्या, घरातच घ्यायच्या, बाहेर पडायचं नाही. पूर्वीच्या स्त्रिया आता बघा, आता किती स्वातंत्र्य आहे आपल्याला. साड्यांच्या दुकानाबाहेर बघा, आमचे पुरुष किती बिचाऱ्या चेहऱ्याने उभे असतात असे, ओळखून घ्यायचं यांच्या सौ आज साड्या घेत आहेत, हे आपलं उभं असतं बिचारा, काय करणार, इलाज नाही. किती स्वातंत्र्य आपल्याला मिळालं. त्या स्वातंत्र्याचा उपभोग तुम्ही घ्या. आमच्या सावित्रीबाई जिजाऊमुळे हे दिवस तुम्हाला आलेले आहेत, ती आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आपला आनंद याच्यात आहे. तुमची वेदना, तुमची दैना आता कमी झालेली आहे.
विधवा स्त्रीनं पांढरी साडी घालावी, दागिने घालू नये हा विषय गेला. का घालू नये? अहो, ज्याची पत्नी वारली तो पुरुष कधी सफेद कपडे घालतो का? चंपी करतो का? तो तर असा समाजात छान राहतो. माझे मुलं उपाशी मरतील बाबा, मला आता दुसरं करावं लागेल. मुलगे कसले उपाशी मरतात, यालाच घाई झाली. तुम्हाला तो हक्क का नको? तो हक्क आता तुम्हाला आलाय, ही आनंदाची गोष्ट आहे. म्हणून पूर्वीच्या लग्न संस्था आणि आता आम्ही जे करतो हा आम्हाला अस्वस्थ करणारा प्रकार आहे. म्हणून आम्ही सुख कशात मिळवायचं? सुख शोधा. नुसतं सुख. आज आम्ही फक्त सुखी आहोत, समाधानी नाही. कारण सगळे भौतिक साधनं आम्हाला आहेत. सुख आणि समाधान यात काय बदल आहे? समोर पंचपक्वानाचं ताट आहे म्हणजे सुख आहे, पण ते खाल्लं तर पचत नाही म्हणजे समाधान नाही. झोपायला फोमची गादी आहे म्हणजे सुख आहे, पण त्यावर झोप लागत नाही म्हणजे समाधान नाही. आजचा माणूस फक्त सुखी आहे, समाधानी नाही, म्हणून आम्ही अस्वस्थ आहोत. मग आमच्या जुन्या लोकांना सुद्धा वाटतं लहान मुलं ठीक आहे, तरुण मुलं ठीक आहे. आता आम्ही वय जसं आमचं होत चाललं, घराचं आमच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. ज्येष्ठ लोकांना वाटतंच. पण आमचे काही ज्येष्ठ आजोबाच्या वडिलांच्या वयाची माणसं इथं आहे, त्यांना मी एकच सांगतो, निसर्गाच्या विरोधात कधी वागू नका. निसर्ग आपल्या मदतीला असतो. जसं जसं आपलं वय होत जातं आपल्याला कमी ऐकायला यायला लागतं. ही निसर्गानं केलेली सोय आहे. कारण आपल्याविषयी कोणी चांगलं बोलवलंय त्याचा भरोसा राहिलेला नाही. तरी आम्ही कानात ते यंत्र घालतोच. आणि एखाद्या दिवशी सून फटकन बोलते की दिवसभर असंच या. जसं वय होत जातं कमी दिसायला लागतं. ही निसर्गानं केलेली सोय आहे. कारण तुम्हाला अपेक्षित जग राहिलेलं नाही आहे. ते धुसर झालेलं चांगलं, अस्पष्ट झालेलं चांगलं, तरी आम्ही पुन्हा जाड जाड भिंगाचे चष्मे घालून जग पाहतो आणि दुःखी होतो. खेड्यामध्ये दोन पारावर ज्यावेळी दोन म्हातारे बसले, एक जण दुसऱ्याला असं म्हटला, काय जमाना आलाय, काय झालं म्हणे, माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदरच घेत नाही. दुसरा म्हटला, माझी मला चहाच देत नाही. तुला पदराचं काही पडलंय का? घे ना बाबा गुपचूप. शेवटी आनंद कशात मानायचा आयुष्याच्या सायंकाळी, हे सुद्धा आपल्या मनावर आहे. ज्याला पेन्शन आहे त्यात जरा बरं आहे. पंचवीस पासून जरा चहामध्ये जास्त सुंठ पडते, आलं पडतं, जास्त दूध पडतं, चहा सकडक एक तारखेपर्यंत. एकला पेन्शन काढून घेऊस तर पुन्हा दोनला कोरा चहा पंचवीस तारखेपर्यंत. आमचे एक ओळखीचे आजोबा आहेत, नोकरीला होते ते, आता पेन्शन सगळी सून काढून घेते म्हणून हळूच दोन तीन नोटा असे पाय मोज्यात लपवतात पटकन बँकेतच. ते समजल्यापासून सून आता त्यांना रोज म्हणते, बाबा पाय मोजाचा वास येईल, धुवायला द्या. काही ठेवायचं नाही तुमच्याजवळ. मग वृद्धापकाळी सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे, सूर्य उगवताना आभाळामध्ये लाली असते म्हणजे आनंद असतो, सुख असतं. तसं सूर्य मावळताना सुद्धा आभाळात लाली असते, आनंद असतो. ते भोगण्याचं तंत्र आपल्याला आत्मसात झालं पाहिजे.
आपण कधी काळी घेतलेला ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही मुलानं विकला, कुणाच्या सांगण्यावरून विकला माहित आहे? काही बोलू नका. नवीन रंगीत टीव्ही आणला, टीव्ही आल्याबरोबर मुलाला म्हणा, बाळ तुला माझी किती काळजी आहे, मला कमी दिसायला लागलं म्हणून तू मोठा टीव्ही आणला. मुलाला मनातच लाज वाटेल की बाबांना मी विचारायला पाहिजे होतं. ही कुटुंब व्यवस्था आहे. आता प्रत्येक बापानं सावध राहण्याची वेळ आलेली आहे, कारण ज्या आजूबाजूला घटना घडतात त्या आनंददायी नाही. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये मोठा वाडा सदाशिव पेठेमध्ये आणि अमेरिकेमध्ये मुलगा आणि सून ज्यावेळेस आले आणि बाबांना म्हटले, भारतामध्ये ज्येष्ठांनी राहणं धोक्याचं झालेलं आहे, आपण अमेरिकेत जाऊ, वाडा विकू. बाबा म्हटले, माझा जिथं जन्म झाला, आम्ही जिथं राहिलो, मला वाडा विकायचा नाही. तरी त्या दोघांनी त्यांना समजावून सांगितलं, कितीतरी कोटीला वाडा विकला, सगळं सामान भरलं, विमानतळावर गेले बाबांना घेऊन अमेरिकेत जायला. विमान पाहून येतो म्हणून जे गेले ते पुन्हा आलेच नाही. बाबा तसेच विमानतळावर बसून, आणि नंतर त्यांच्या लक्षात आलं आपल्याला फसवलं गेलं. ते आता एका वृद्धाश्रमात आहेत. आता डोक्यावरून एखाद्या विमानाचा आवाज आला की ते वर पाहतात, आशेनं पाहतात, मला न्यायला माझा मुलगा माझी सून आली की काय. पण ते आता कधीही येणार नाहीत, हे वास्तव आहे. म्हणून म्हातारपणीचा जो आनंद आहे तो मिळवायचा असेल तर आता सावध राहायला पाहिजे. आमची सून कशी असो तिच्याशी जुळून घेतलं पाहिजे. शेवटी तो आपला मुलगा आहे, आपल्या रक्ताचा आहे, आपण त्याच्याशी जुळून घेतलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या आनंद शोधण्याच्या नादामध्ये आपल्याला आनंद कुठे सापडेल तो आनंद आपण घेतला पाहिजे, नाही तर आम्हाला तो सापडतच नाही. सकारात्मकतेनं जगा ना, आनंदानं जगा ना, आम्हाला ते दिसतच नाही आनंद कुठं आहे. आमचे हे फार उशिरानं घरी आले आणि आल्याबरोबर त्यांची पत्नी म्हटली, किती उशीर केला तो, मगापासून मांड्या म्हणतोय माकड पाहायचं माकड पाहायचं. आता जो सकारात्मक आहे तो काय म्हणेल, तुझा आवर बंड्याचा आवर, आपण माकड पाहून येऊ. पण जो नकारात्मक आहे तो काय म्हणेल, मला पोरासमोर माकड म्हणतेस. आता ते म्हणेल, म्हणायची काय गरज आहे, गमती आहे. कुठल्या डोळ्यानं जग पाहावं त्यावर आनंद आहे. एक स्त्री ज्यावेळेस कापड बाजारातून चालली पेठेमधून, एक डोळा तिचा असा चकना होता, बालपणापासून दिसतच नव्हतं, बोटाला मूल धरलेलं, आणि ती मुलाला म्हटली, बाळ आज या बाजूचे सगळे दुकानं बंद आहेत. मुलगा म्हटला, आई घाबरू नको, येताना उघडतील. कुठल्या डोळ्यानं जग पाहायचं ते आपण ठरवायचं. म्हणून तुम्हाला एक गंमत सांगतो. लोकलमध्ये ज्यावेळेस एका मुलाचा मोबाईल खाली पडला दरवाजातून, तो रडायला लागला. एक बाबा त्याच्या समोर आले आणि म्हटले, का रडतो? म्हणे, बाबा मी कालच वीस हजाराचा मोबाईल घेतला होता, पडला, हातातून निसटला. ते म्हटले, अरे काय रडू नको, परवा दिवशी मी सत्तर हजाराचा कॅमेरा घेतला, तो असाच पडला, चोरी गेला, रडू नको. त्याला बरं वाटलं, माझा वीसचाच होता, यांचा सत्तरचा गेला.
दुसऱ्या दिवशी एक तरुण रडत होता, तेच बाबा त्याच्या समोर गेले. काय झालं? म्हणे माझे वडील गेले. बाबा म्हटले तुझं वय किती आहे? तो म्हटला तीस. अरे तीस वर्ष तुला वडिलांचं प्रेम मिळालं, कशाला रडतोस? मी लहान असताना माझे वडील गेले. त्या तरुणाला बरं वाटलं, मला तीस वर्ष तरी वडिलांचं प्रेम मिळालं. एक प्रवासी हे पाहायचं, हे बाबा खोटं बोलतायत. कोणाला दुःख झालं की त्याच्या समोर जातात, काहीतरी खोटं बोलतात, हे नेमके आहेत कोण? एके दिवशी लोकल थांबली, बाबा खाली उतरले, प्रवासी त्यांच्या मागे उतरला. एक खूप उंची गाडी आली, ड्रायव्हर होता, बाबा त्यात बसले. प्रवाशानं रिक्षा केली, त्या गाडीच्या मागे घे म्हटला. रिक्षानं पाठलाग केला. एका भल्या मोठ्या बंगल्यासमोर गाडी थांबली, बाबा आत गेले. हा रिक्षातून उतरला, त्यांच्या समोर गेला. बाबा सोफ्यावर बसले, प्रवासी त्यांच्या समोर गेला आणि म्हटला, बाबा मी तुम्हाला आज पकडलं. म्हणे काय झालं? म्हणे मी रोज लोकलमध्ये प्रवास करतो, या वयात कशाला खोटं बोलता? म्हणे अरे झालं काय? म्हणे काय त्या मुलाचा मोबाईल गेला वीस हजाराचा, तुम्ही सांगितलं, माझा सत्तर हजाराचा. कोणाचे वडील वारले तुम्ही म्हणता, माझे बालपणीच वारले. ते बाबा म्हटले खरं आहे, माझी आई जिवंत आहे, माझे वडील जिवंत आहेत, हा बंगला माझा आहे, सगळं ऐश्वर आहे. पण माणसाची एक वृत्ती आहे, आपल्याला झालेलं दुःख हे पुढच्याला झालेल्या दुःखापेक्षा जर कमी असेल तर त्याला आनंद होतो. मी लोकलमध्ये फिरून तेच काम करतो.